हाय फ्रेंड्स, आज आपण advanced excel कोर्समधील लेसन नंबर 19 text Function part 13वा पाहणार आहोत. तर यामध्ये आपण MID म्हणजेच मिडल हे फंक्शन पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. पहिल्यांदा आपण पाहूया MID फंक्शनचा उपयोग काय होतो. तर बघा, जर सेलमधील मला काही ठराविक डेटा हवा असेल, जसं की मधला काही मला मधील ठराविक डेटा दुसऱ्या सेलमध्ये घ्यायचा असेल, त्यासाठी काय करायचं, MID function वापरायचं. आपण पाहिलं होतं पाठीमागच्या व्हिडिओमध्ये लेफ्ट फंक्शन काय होतं, तर लेफ्ट साईडचा डेटा आपल्याला घेता येतो. राईट फंक्शन काय होतं, तर राईट साईडचा डेटा घेता येतो. जर मला मधला डेटा घ्यायचा असेल तर काय वापरायचं, MID function वापरायचं. कसं वापरायचं बघा, स्टार्ट करायचं is equal to, त्यानंतर टाईप करायचं MID bracket starting, ज्या टेक्स्ट सेलमधला मला डेटा घ्यायचा आहे त्या सेलवर क्लिक करायचं, त्यानंतर कॉमा, कॉमा नंतर बघा स्टार्ट नंबर विचारते, कोणत्या नंबरपासून मला स्टार्ट करायचे आहे तो नंबर टाईप करायचा. जसं की बघा इथं मला एज घ्यायचे, काय घ्यायचे, वय घ्यायचे यातलं, तो वय किती नंबरला आहे काउंट करायचं पहिल्यांदा 1 2 3 4, हा पेस मधला आहे तो पण काउंट करायचा, 5 आणि 6. 6 नंबर पासून काय होतं, एज स्टार्ट होतं, म्हणून 6 टाईप करणार. त्यानंतर पुन्हा कॉमा घेणार, किती नंबर इथं पुढचे घ्यायचे आहेत मला, तर दोन दोन कॅरेक्टर फक्त घ्यायचे, म्हणजे दोनच नंबर घ्यायचे, 1 आणि 2. मग मी काय करणार, 2 टाईप करणार आणि ब्रॅकेट कंप्लीट करून एंटर बटन प्रेस करणार. बघा आलं का एज इथं आलेलं आहे, ड्रॅग करून आपण इथं घेऊ शकतो. तेव्हा सोल्युशन पण तिथं दिलंय. तुम्हाला जर excel शीट हवी असेल किंवा PDF file हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मधून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. असाइनमेंट दिली बघा तुम्हाला, इथं असाइनमेंटमध्ये काय करायचे आहेत, कोर्स कोड दिलेत, फीस दिली आणि नेम दिली आहे. तर यातले आपल्याला काय करायचे आहे, जी कोर्सची फी आहे इथं ती काय करायची, आपल्याला कोर्सची फी इकडे या सेलमध्ये फक्त घ्यायची आहे. मग कसे घेणार, is equal to MID mid function bracket starting, पहिल्यांदा काय करायचं, टेक्स्ट सेल सिलेक्ट करायची, ज्या सेलमधनं आपल्याला तो डेटा घ्यायचा तो, कॉमा, किती नंबरपासून स्टार्ट होते फीज, तर काउंट करायचं 1 2 3 4 5 6 पासूनच होते म्हणून 6 टाईप केलं. त्यानंतर कॉमा, किती अंकात फी आहे, 1 2 3 4 आहेत, 4 मग घेतलं, ब्रॅकेट कंप्लीट केला, एंटर बटन प्रेस केलं. हे बघा मी आता ड्रॅग करून घेतलं, आलं का? अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण MID फंक्शनचा उपयोग कसा करायचा आणि ते प्रॅक्टिकली यूज कसे करायचे हे शिकलेलो आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल किंवा advanced excel या कोर्सबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.